नमस्कार, सखोल न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. राज्याचे माजी कामगार मंत्री तथा मिरज विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांचा वाढदिवस 1 जून रोजी विविध सामाजिक उपक्रमांद्वारे साजरा करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 125व्या जयंती वर्षानिमित्तानं मागासवर्गीय मुलामुलींच्या शासकीय वसतिगृहांच्या सुमारे 25 कोटींच्या कामाचा तसंच योगीनगरातील लुंबिनी बौद्ध विहार ग्रंथालय या इमारतीचा लोकार्पण सोहळा आणि आरगमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थींचं जतन करण्यासाठी बांधण्यात आलेल्या बौद्ध विहाराची पाहणी सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे, अशी माहिती आज आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे. त्याचबरोबर पर्यावरणाच्या संवर्धनासाठी 67व्या वाढदिवसानिमित्त मिरज तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतींना प्रत्येकी 67 झाडं देऊन त्यांचं रोपण केलं जाणार आहे. तर यावेळी मॅरेथॉन स्पर्धाही आयोजित करण्यात आली आहे. त्याचबरोबर वृद्धाश्रमात आणि अनाथ आश्रमात फळे वाटप केलं जाणार आहे. दरम्यान कार्यकर्ते आणि नागरिकांनी शालेय साहित्य देऊन शुभेच्छा द्याव्यात असं आवाहनही डॉक्टर सुरेश खाडे यांनी यावेळी बोलताना केलंय. पाहूया.
1 जून रोजी सालाबाद प्रमाणे एक माझा वाढदिवस साजरायची प्रथा आपण प्रत्येक वर्षी केलेली आहे. त्याच धर्तीवर ह्या 1 जून रोजी एक वाढदिवस सगळ्याच कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव, पत्रकारांच्या आग्रहास्तव आपण हा वाढदिवस साजरा करतोय. पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणतो की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल. नुसता साजरा करायचा, फुलं गुच्छ घ्यायची, सगळं करायचे, कपडे बिपडे घालायचे, सगळं करायचं, डॉली लावणं, हे करणं हा प्रकार इथं नाही. त्यामुळं आम्ही सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना मी आमंत्रण केलं, कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहार, मागासवर्गीय मुलांच्यासाठी काही सुखसोयी, ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत, पण ते लोकार्पण सोहळा झाला नव्हता. तर लोकार्पण सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा, कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे. आणि त्यावेळेला शिरसाट साहेबांनी हो दिलं की मी येतो. आणि त्या दृष्टिकोनातून 100 कॉटचं मुलींचं, 100 कॉटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वसतिगृह तयार झालं. त्या वसतिगृहाचा लोकार्पण सोहळा होतोय. त्याचबरोबर जे युगेंद्र थोरातांच्या वॉर्डमध्ये एक बौद्धविहार त्यांच्या प्रयत्नांना बांधलं गेलं, त्याला नगरपालिकेने पैसा दिला, मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार झाले. त्याचा एक लोकार्पण सोहळा आम्ही तारखेला घेतोय. त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र अस्थी ह्या आरगमध्ये आहेत. आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या आपण, पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळं असं व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही एक बौद्धविहार बांधलं तिथं आणि त्या बौद्धविहारमध्ये त्या अस्थी, पावित्र्याच्या अस्थी व्यवस्थित राहाव्यात, लोकांना पर्यटन तिथं व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही 3 कोटी, जवळजवळ 3 कोटी 53 लाख रुपयेचा आम्ही तिथं बौद्धविहार बांधलं. काम 95%च्या वर झालेलं आहे, पण पेंटिंग बिंटिंग बाकी आहे. त्यामुळं यावेळी आम्ही लोकार्पण सोहळा घेत नाहीये, पण मंत्री महोदय तिथं व्हिजिट करणार, बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धतीने ते फॉलो करून आम्ही 10-15 दिवसाच्या किंवा महिन्याच्या आत आहे त्याचा आम्ही लोकार्पण सोहळा घेऊ. तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम, काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत, त्यामुळे प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मी हे करतो, मी ते करतो, कोण फळ वाटणार आहे, कोण झाडं वाटणार आहे, कोण गवत वाटणार आहे, जनावरांना वाटणार आहे, अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे मी त्या लिस्ट प्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहेत. त्यामध्ये अनाथाश्रमांना फळ वाटवायचा कार्यक्रम असेल, अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत संध्याकाळी. आणि संध्याकाळी 7 वाजता खाडे स्कूलवरती तिथं कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रत्येक वेळी मिळतातच, त्याबद्दल काही डाऊट नाहीये. पण शुभेच्छा देत असताना गुच्छ, हार, शाल असं काय आणण्यापेक्षा, पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गोरगरिबांच्या मुलांना ते उपयोग पडेल. त्यामुळे मी आवाहन करतो की शाल, श्रीफळ अशा काही गोष्टी आणू नका. आपण वह्या, पेन्सिल हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण ते गरिबांना देऊ शकतो. त्याचबरोबर English medium school, Danubai English medium स्कूलनं त्यादिवशी सकाळी आम्ही शाळा काय करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिने एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केलेली आहे. नोंदणी झाल्या सगळ्या नोंदणी, आता हायस्ट नोंदणी झाल्या, जवळजवळ 800च्या नोंदणी झाल्या तिथं. त्यामुळे सकाळी 7 वाजता गांधी पुतळ्यापासून आपण मॅरेथॉन चालू करू आणि मॅरेथॉनचाही आनंद सगळे तिथं लुटतील. तर ह्या दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा, लोकार्पण सोहळा, विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत. आपण सगळ्या पत्रकार लोकांनी, माझं हृदयपूर्वक तुम्हाला सर्वांना आमंत्रण आहे की आपण या वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर व्हावं आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद.